नमस्कार, स्वप्न किचनमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहात साबुदाण्याचे वडे. साबुदाणा रात्रीच भिजू घातलेला होता. त्यानंतर शेंगदाणे भाजलेलं कूट घालून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊयात. त्यानंतर लाल तिखट घालून घेऊयात. त्यानंतर 2 ते 3 बटाटे उकडून चुरून घेतलेले आहेत, ते घालून घेऊयात. छानपैकी याला मिक्स करून घेऊयात. छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. छानपैकी छोटे छोटेसे वडे करून घेतलेले आहेत. शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. वडे एक एक सोडून देऊयात. तेल छानपैकी तापलेलं आहे. छानपैकी दोन्ही साईडनी तळून घेऊयात. छानपैकी कुरकुरीत साबुदाणा वडे तयार झालेले आहेत. त्यासोबत दही आहे. आवडले असेल तर नक्की लाईक करा.